प्रेमासाठी काय पण, गर्लफ्रेंडला टाकलं बॅगेत आणि थेट आणलं बॉईज हॉस्टेलमध्ये. पुढे जे काही झालं त्यावर तुम्हीही माराल डोक्यावर हात. प्रेमासाठी काय पण असं तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल. तसेच प्रेमात कोण काय करेल याचा नेम नाही. एका मुलाने आपल्याच गर्लफ्रेंडला सुटकेसमध्ये लपवलं आणि थेट बॉईज हॉस्टेलमध्ये आणल्याचा प्रकार पाहायला मिळतोय. मात्र मुलाचा हा प्रयत्न चांगलाच फोल ठरला असून त्याने केलेल्या प्लॅनचं भांडाफोड झालंय. सध्या सोशल मीडियावर याचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. समोर आलेल्या माहितीनुसार एक तरुण आपल्या गर्लफ्रेंडला सुटकेसमध्ये टाकून बॉईज हॉस्टेलमध्ये घेऊन जात होता. मात्र बॉईज हॉस्टेलमध्ये प्रवेश करताच हॉस्टेल ॲडमिनिस्ट्रेटर्सना त्याच्यावर संशय आला आणि ज्यावेळी हा तरुण हॉस्टेलमध्ये शिरला तेव्हा कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून या तरुणाने आपली सुटकेस उचलून ती हॉस्टेलमधील आपल्या रूममध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी सुटकेसला झटका बसला आणि सुटकेस उघडली गेली. सुटकेसमध्ये आत बसलेल्या गर्लफ्रेंडने आवाज केला, त्यामुळे या तरुणाचा सगळा प्लॅन उघडा पडला. सुटकेसमध्ये असणाऱ्या गर्लफ्रेंडने आवाज करता सुरक्षा रक्षकाने ती सुटकेस तपासण्याचं ठरवलं तर त्यात एक मुलगी लपवली गेली असल्याचं समोर आलं आणि सध्या याची चर्चा सगळीकडे होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.